महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता: धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
आज आपण सर्वजण वारीच्या या पावन पर्व काळामध्ये पंढरपूरला जाण्यासाठी या ठिकाणी सर्वजण एकत्रित झालेलो आहोत आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी आपल्या तालुक्याचे आध्यात्मिक भूषण, आपल्या सर्वांचे गुरुवर्य हरिभक्तपरायण सरकटे बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्याबरोबर तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय अतुल शेटजी बेनके, त्याचबरोबर सन्माननीय शरदरावजी लेंडे, सन्माननीय अनंतरावजी चौगुले साहेब, सन्माननीय तुषारजी थोरात, सन्माननीय अंकुशजी आमले, सन्माननीय मोहितजी ढमाले, त्याचबरोबर राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातील सगळे मान्यवर पदाधिकारी, त्याचबरोबर विविध गावांचे सर्व सन्माननीय सरपंच, उपसरपंच आणि ज्यांनी गेल्या 8 दिवसामध्ये या सगळ्या नियोजनामध्ये मदत केलेली आहे ते सर्व राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातील सर्व मित्रमंडळी आणि खास करून ही वारी अनुभवण्यासाठी आणि पंढरपूरला जाण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व बंधू भगिनी आणि भाविक भक्तांना, खरं म्हणजे मगाशी उल्लेख झाल्याप्रमाणे राजुरी गावामध्ये कृतज्ञता समारंभ छोट्या माऊलींचा बीटी नाना सदविषक आणि सगळ्या मंडळींनी आणि राजुरी ग्रामस्थांनी आयोजित केला होता. आणि त्या दिवशी एक 2-3 नवीन बस केल्यामुळे माऊली महाराजांना विनंती केली की आपण याचं पूजन करा. तसं आज सरकटे बाबांनी या ठिकाणी पूजन केलं आणि पूजन केल्यानंतर कीर्तनामध्ये वारीचा महिमा, पंढरपूर क्षेत्राचा महिमा वर्णन करत असताना माऊली महाराजांनी अशा प्रकारचं आवाहन केलं की जी मंडळी आजपर्यंत पंढरपूरला गेली नसतील किंवा खूप वर्षापासून गेली असतील, ज्यांना वारीमध्ये पायी चालणं शक्य नाही, अशा व्यक्तींना, अशा लोकांना, अशा बंधू भगिनींना तुम्ही एक दिवसाची तरी वारी त्या ठिकाणी अनुभवावी आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांची सोय सरांनी करावी, मी करावी, अशा प्रकारचं त्यांनी आवाहन केलं. आणि आवाहन केल्यानंतर खरं म्हणजे त्यांनी कीर्तनात माझ्याकडून वधून घेतलं की ह्या सगळ्यांना नेण्याची तुम्ही व्यवस्था करा. आणि मी सुद्धा त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीला अनुमती दिली, आमच्या परिवाराने अनुमती दिली. त्यामुळे आम्ही सगळ्या मंडळींनी गेल्या 5-7 दिवसामध्ये बसून 2 टप्प्यामध्ये या सोहळ्याचं नियोजन करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामधला आज पहिला टप्पा या ठिकाणी संपन्न होतोय, ज्याच्यामध्ये राजुरी, उंचखडक, गुंजाळवाडी, तांबेवाडी, बांगरवाडी, गुळंचवाडी आणि रानमाळा या गावातील सर्व भाविक भक्त जवळपास या 44-45 बसच्या माध्यमातून त्या ठिकाणी निघालेले आहेत. बांगरवाडी, गुळंचवाडी, रानमाळ्याची मंडळी तिकडेच आहेत, आपण जाऊन त्यांना जॉईन करणार आहोत. आणि याचा जो दुसरा भाग आहे सोमवारी, ज्या दिवशी आपण बेल्हे, त्याचबरोबर कोंबरवाडी, साकोरी, मंगरूळ, झापवाडी आणि नळवणे, शिंदेवाडी, पेमदरा आणि त्या गावांच्या वाड्या अशा पद्धतीने एवढ्याच पद्धतीने परत त्या ठिकाणी लोकांचं देण्याचं नियोजन केलेलं आहे. जवळपास एका टप्प्यामध्ये आपण 2000 भाविकांना त्या ठिकाणी पंढरपूरला नेणार आहोत.
माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आम्ही सगळ्या मंडळी काटेकोरपणे नियोजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला चहा पाण्याची व्यवस्था असेल, नाश्त्याची असेल, भोजनाची असेल किंवा दर्शनाची असेल, फक्त आपण सुद्धा सगळ्यांनी मोठं नियोजन असले आणि आम्ही पहिल्यांदाच करत असल्यामुळे आपण सगळ्यांनी समजून घ्यावं. आणि वारीमध्ये जसा वारकरी चालताना कमी जास्त काही गोष्टी झाली तर मान्य करून घेतो, तशाच पद्धतीने आपण सुद्धा मान्य करून घ्यावं, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. अधिकाधिक आपल्यासाठी चांगल्या सुविधा निर्माण करून द्यायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आजही मला आतापर्यंत इथं उभे राहीपर्यंत सारखे फोन चालू आहे का इथे एवढे भाविक अजून बाकी आहेत, इथं राहिलेत. ऐनवेळेला बऱ्याचशा मंडळी नावं दिलेली आहेत, पण ज्यांना आज आपल्याला नेता आलं नाही त्यांना निश्चितपणे पुढच्या टप्प्यात आपण बेल्हेच्या टप्प्यामध्ये निश्चितपणे त्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. आज ही सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाली, त्या सगळ्यांचे मी मनापासूनचे आभार मानतो. आणि सगळ्यांनी आमच्याविषयी भरभरून या ठिकाणी भावना व्यक्त केल्या आणि आम्हाला खूप काही मिळावं सांगितलं. पण खरं म्हणजे मी सांगतो, पांडुरंगाच्या चरणी बाबा एवढंच मागूया का हे जे भाविक भक्त तुझ्या दर्शनाच्या ओढीने आज पंढरपूरला चाललेले आहेत, ह्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करा. शेवटी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाचं काही ना काही स्वप्न असतं आणि त्या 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 टप्प्यावरती तो तो त्याच्यासाठी प्रयत्न करत असतो. ही सुद्धा सगळी मंडळी याच्यामध्ये आमच्या गावातीलच 20-25% मंडळी अशी की जी अजूनपर्यंत पंढरपूरला गेली नाही, तर कधीतरी 10 वर्षापूर्वी गेली. आपल्या सगळ्या परिसरामध्ये पशुपालन प्रमुख व्यवसाय असल्यामुळं बऱ्याच वेळा असं होतं की आमच्या महिला भगिनींना सुद्धा त्याच्यातून एकही दिवस सुट्टी मिळत नाही. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवून ठरवलं की पंढरपूर क्षेत्र महिमा आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि मग सगळ्यांना न्यायचंय, ठरल्याप्रमाणे न्यायचंय, तर पंढरपूरलाच न्यायचंय. तेव्हा या दोन टप्प्यामध्ये आम्ही सगळ्या मंडळी नियोजन केलेलं आहे. परमात्मा पांडुरंगाचा आशीर्वाद सदोदित आपल्या सगळ्यांच्या पाठीशी राहो आणि आपल्या सगळ्यांना आपल्या आयुष्यामध्ये उत्तम अशा प्रकारचे यश मिळो. आज आपल्या तालुक्यातील सर्व मान्यवर पत्रकार मंडळी सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. त्याच्यामध्ये सन्माननीय वाणी साहेब आहेत, सांगळे सर आहेत, चोरे सर आहेत, अण्णाजी भुजबळ साहेब आहेत, त्याचबरोबर गंगारामजी आवटी आणि आमचे बाकीचे रामदासजी सरोदे सगळे मित्र राजू कंसे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचे पण मी आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना या प्रवासासाठी मनापासून हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
ऐका ना, पुंडलिक वरदे, पुंडलिक वरदे, हरी विठ्ठल.
धन्यवाद सर. या ठिकाणी पुढील सूचना भेटी देईल, परंतु तत्पूर्वी आपण बसायचे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
सूचनेचं पालन करा. हॅलो, सर्वांना विनंती आहे, ज्यांनी त्यांनी आपल्या गाडीचा क्रमांक लक्षात ठेवायचा आहे आणि आपल्या संगती आपल्या बाकड्यावर जे व्यक्ती आपल्या शेजारी बसले जसे घेऊन चालले तसे घेऊन यायचे. उद्या सकाळी त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर कुणी घाईगडबड करायची नाही, लगेच काही नदीवर आंघोळीला जायचं नाही. नदीला सुद्धा भरपूर असं पाणी, सगळ्यांनी काळजी घ्यायची. आज आपण जसे बसून घेऊन चालले तसंच शेजारचा माणूस परत या ठिकाणी घेऊन यायचं, ही विनंती. आपण सर्व डाव्या.
बस आपण सर्वांनी जागेवर बसल्यानंतर सर्व बसच्या लाईटी चालू करून बस जागेवर थांबवायच्या. आपण याचे सर्व ड्रोन शूटिंग घेत आहोत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.